पण मी तिकडे असताना तुम्ही माझ्याबद्दल काय विचार करत होता मला माहीत नाही, पण आपण जीवाभावाची नाती टिकवणारी लोक आहोत. राजकारण म्हणजे सगळंच काही नसतं, नाती जी असतात तीच टिकत असतात. राजकारण कधी ना कधीतरी संपतं, बदलतं. निवडणुका येतात, निवडणुका जातात. आयुष्यातल्या दहा वर्षात मी बरंच शिकलो. माझी खासदार दहा दहा वर्ष कुठे जातो, काय करतो, कोणाला माहीत सुद्धा नसेल. पण म्हणून मी सुरुवातीला जसं म्हटलं, चिपळूणनी मला जी ओळख दिली ना, ते दहा वर्ष टिकून ठेवण्यामध्ये चिपळूणचा फार मोठा हात आहे. चिपळूणचा खरोखर फार मोठा हात आहे. कारण का नियतीला काय मान्य होतं मला माहीत नाही. कुठे काय व्हायचं तर मी इकडे पोचायचो. म्हणजे ती मग लफडी असतील किंवा काही सामाजिक विषय असेल, पक्षाचा कुठला विषय असेल, पण कधी मनापासून वैर नव्हतो कोणाशी आणि कधीही नसणार. मनापासून कधी वैर नाही. आपणही कोणी ठेवू नका. विचार विचारामध्ये मतभेद होऊ शकतात, पण संबंधांमध्ये कधी असं वैर येता कामा नाही. ते आम्ही आजपर्यंत पाळलं.